जालन्याच्या एका गावातून सात आठ महिन्यांपूर्वी मराठा आंदोलनाची ठिणगी पेटली. हे आंदोलन आणि आंदोलनाच्या माध्यमातून ते गाव देशभरात गाजलं. आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांनी याच गावात उपोषण केलं. खुद्द मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह अनेक नेते मंडळी या गावात पोहोचली. आंदोलन यशस्वी ठरलं. हे सगळं ज्या गावात घडलं ते गाव म्हणजेच antarwali sarati. अंतरवाली सराटीच्या ग्रामस्थांनी या सात आठ महिन्यात अनेक घटना पाहिल्या, पण आता इथले गावकरी उपोषण आणि आंदोलन यांना कंटाळले आणि त्यांनी थेट मनोज जरांगेंना विरोध केला. जे अंतरवाली सराटीनं मनोज जरांगेंना डोक्यावर घेतलं, मराठा आरक्षण हा विषय ज्या गावातून दिल्लीपर्यंत पोहोचला त्या गावातल्या गावकऱ्यांना आता जरांगे का नकोसे झालेत? antarwali sarati जरांगेंच्या विरोधात का गेली, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. सोमवार तीन जून जालन्याच्या अंतरवाली सराटीतले काही ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले. त्यांच्या हातात एक निवेदन होतं. ते निवेदन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आणि ते बाहेर पडले. या निवेदनात काय होतं जरा या ग्रामस्थांकडूनच ऐका.
निवेदन असं होतं की गावातलं वातावरण बिघडलं आहे, जातीय सलोखा बिघडला आहे. गावातल्या लोकांनी सुरुवातीला सर्व समाजाने त्याला पाठिंबा दिला आहे. आजही रात्रंदिवस ते लोक सेवा करतायत, पण कुठंतरी ह्या जातीवादामुळे ते थोडेसे बाजूला गेलेत. तर हे लोकांमधली नाराजी वाढली आहे, पण ते समोर येऊन स्पष्ट सगळ्यांशी बोलू शकत नाही. आणि आम्ही ती हिंमत केली, बरोबरला बरोबर आणि चूकला चूक बोलून दाखवण्याची हिंमत केली की हे कुठेतरी थांबवा. गावातले लोक आज एकमेकाशी बोलत नाही आहे आणि आरक्षणाचा जो मुद्दा होता तो मागे पडत चालला आहे. तर आम्हाला असं वाटतं कुठंतरी हे थांबायला पाहिजे, कुठंतरी गावातल्या लोकांचं समाजाचं जे हे भान, त्यांचं हे समा भावना समजून घेतल्या पाहिजेत की काय आहे, आपला रेटा बरोबर आहे, आपली मागणी बरोबर आहे, पण त्याचे कुठंतरी आपण पद्धत वगैरे बदलायला पाहिजे आणि आपल्या याच्यातून बाकीच्यांना त्रास होता कामा नये.
अंतरवाली सराटीतले ग्रामस्थ हे जे काही बोलतायत ते पाहून सुरुवातीला अनेकांना आश्चर्य वाटेल. या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की आता पुरे झालं, मनोज जरांगे पाटलांनी यापुढे अंतरवाली सराटीत उपोषण करू नये. याचं कारण गावात तयार झालेली सामाजिक दुफळी. manoj jarange patil यांनी चार जूनपासून पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिला. त्या आंदोलनाला परवानगी मिळू नये म्हणूनच अंतरवाली सराटीतले ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले आणि त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तसं निवेदन दिलं. गेल्या अनेक महिन्यांपासून manoj jarange patil आंदोलन करतायत. या आंदोलनाचा मोठा त्रास होत असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. इतकंच नव्हे तर गावातला जातीय सलोखा बिघडलाय. दोन समाजातल्या लोकांमध्ये दुरावा निर्माण झालाय. त्यामुळे यापुढे जरांगेंनी गावात आंदोलन करू नये असं तिथल्या गावकऱ्यांना वाटतंय.
आता ज्या ग्रामस्थांनी जरांगेंना विरोध केलाय त्यात जरांगे पाटलांच्या शिष्टमंडळातील सदस्यांचाही समावेश आहे. antarwali sarati हे जालन्यातलं छोटंसं गाव आज महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला माहीत झालंय. मराठा आरक्षण, मनोज जरांगे आणि antarwali sarati हे समीकरणच तयार झालंय. पण आता अंतरवाली सराटीकर म्हणतायत, पाटील पुरे करा. सरकारनं जरांगेंच्या मागण्या मान्य करून मराठा आरक्षणही दिलं, पण मराठा आरक्षण ओबीसी कोट्यातून हवं आणि सगळे सोयरेच्या मुद्द्यावरून जरांगे पुन्हा उपोषणावर ठाम आहेत. पण आता अंतरवाली सराटीकरांचा विरोध पाहता प्रशासन याबाबतीत काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.